माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
शालेय शिक्षण विभागाने अठरा नोव्हेंबर दोन हजार बारा ते सात जुलै दोन हजार पंचवीस या काळामधील सर्व माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालयांमधील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे कागदपत्रे तपासणीचा निर्णय घेतला आहे. त्यासाठी त्या सर्वांची कागदपत्रे ऑनलाईन अपलोड करण्याची जबाबदारी प्राचार्य मुख्याध्यापकांवर सोपवली असून त्यासाठी तीस ऑगस्टपर्यंत मुदत देण्यात आली आहे. या सर्व कागदपत्रांच्या पडताळणीनंतर वैयक्तिक मान्यता शालार्थ आय डीतील बोगसगिरी समोर येईल असा हेतू त्यांचा असून शालार्थ प्रणालीतून वेतन घेणाऱ्या सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे कागदपत्रे शालार्थ प्रणालीत अपलोड करण्यात आल्याचे शिक्षण विभागाने दिले आहे. सर्व कागदपत्रे डिजिटलाइज केली असून सात जुलै दोन हजार पंचवीस पूर्वी दिलेल्या सर्व शालार्थ I D म्हणजेच अठरा नोव्हेंबर दोन हजार सोळा ते सात जुलै दोन हजार पंचवीस या काळातील वैयक्तिक मान्यता आदेश, शालार्थ I D आदेश, खाजगी व्यवस्थापन नियुक्तीचे आदेश व कर्मचारी रुजू अहवाल आदेश या पोर्टलवर संबंधित शाळा कॉलेजच्या मुख्याध्यापक प्राचार्यांनी अपलोड करायचे आहे. दरम्यान सात नोव्हेंबर दोन हजार बारा ते अठरा नोव्हेंबर दोन हजार सोळा या काळातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे खाजगी व्यवस्थापनाचे आदेश, कर्मचारी रुजू अहवाल, वैयक्तिक मान्यता ही कागदपत्रे द्यावी लागणार असून यातून ज्या शिक्षकांच्या कागदपत्रांमध्ये तफावत किंवा बनावटगिरी आढळेल त्यांच्यावर फौजदार कारवाई केली जाणार असून अशा कर्मचाऱ्यांवर निलंबन किंवा बडतर्फीची देखील कारवाई होऊ शकते, असे सचिन जगताप, माध्यमिक शिक्षणाधिकारी solapur यांनी सांगितले आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.